आंबेडकरांच्या पत्नी रमाबाई पंढरपूरला जाण्याचा हट्ट धरत होते पण तिथे आपल्या जातीला परवानगी नव्हती म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं होतं की रामू तुझ्यासाठी मी तुझी पंढरी नागपूरात घडवणार आहे आणि पंढरी बघत आहे त्या पंढरी त्या पंढरी तुम्ही दर्शन घेतला म्हणजे पंढरीचे वारकरी येते आणि आंबेडकरांच्या पंढरीचं दर्शन घेतात यावेळेस तुम्हाला म्हणजे नेमकं कसं असं वाटत तर मला आता ही माहिती नवीन आहे परंतु माझ्या अंगावर आता रोमांच आलं जय भीम नमो बुद्धाय विजय खवसे सध्या मी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर आहे आणि पवित्र दीक्षाभूमीवर देशभरातून सर्वच जाती धर्माचे जे लोक आहे या ठिकाणी येतात आणि इथून प्रेरणा घेऊन जातात असेच एक जे महाराज आहे आज हे महाराज दीक्षाभूमीवर आलेले आहे आपण बघू शकता महाराजांच्या गळ्यामध्ये माळ आहे माळ म्हटलं की महाराज तिथे आलेच आणि विशेष करून मी एक सांगू इच्छितो की श्री विठ्ठल जी माळ आहे महाराजांच्या गड्यामध्ये आहे श्री विठ्ठल हे जे आहे पंढरपूरचे हे काही काळ जे आहे ते सुद्धा एक बुद्धाचंच एक रूप आहे असं मानल्या जाते आहेच महाराज तुमचं दीक्षाभूमीवर स्वागत आहे आज तुम्ही दीक्षाभूमीवर आलं आणि दीक्षाभूमीवरून तुम्ही तुमच्या जेव्हा गावी जाल काय प्रेरणा घेऊन जाल नाव सांगा तुम्ही कुठून आले ते सांगाल आणि काय प्रेरणा घेऊन सांगाल सांगा संजय गिरमकर संजय चंद्रकांत गिरमकर आडळगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा रहिवासी आहे आणि अनेक दिवसाचं माझं स्वप्न होतं की दीक्षाभूमीला कधीतरी या ठिकाणी यायचं याईच, दर्शन घ्यायचं या ठिकाणी दीक्षाभूमीचं म्हणून या ठिकाणी मी आलो जगाला शांतीचा संदेश संदे। देणार आहे गौतम बुद्ध आणि त्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गावर हजारो लाखो लोकांना अगदी हात धरून चालवणारे भारताचे जे आपण महापुरुष ज्यांना म्हणतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न यांनी विश्वरत्न म्हटलं तरी चालेल यांनी या ठिकाणी अनेक जो काही समाज आहे त्या समाजाला समाजा गौतम बुद्धांचे विचार दिले आणि त्यामुळं ही भूमी निश्चितच पवित्र आहे आणि आपणा सर्व भारतीयांसाठी जगासाठी वंदनीय तर निश्चितच आहे त्यामुळे या ठिकाणी येऊन निश्चितच आनंद झाला शांतता वाटली या ठिकाणी आताच तुंबामध्ये दर्शन घेतलं फार बरं वाटलं आणि अतिशय सुंदर गौतम बुद्धनाथच्या त्या ठिकाणी मूर्ती आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अनेक प्रसंगाचा जे काही फोटो आहेत इतिहास आहे इतिहास आहे जो फोटो मध्ये फोटो मार्गाने दाखवलेला आहे तो संपूर्ण पाहिला तर फार बर वाटत कि महापुरुष जो असा होत नाही विश्वरत्न असं होत नाही त्यासाठी अनेक अपार कष्ट त्याग त्या करावा त्या करा लागतो त्याग करावा लागतो कष्ट घ्यावा लागत वाचन आहे अनुकरण आहे आणि या सर्व बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जीवनी आहे जीवन परिचय आहे ते तुम्ही आज शांत मनाने पाहिला बरं वाटलं फार सुंदर वाटलं या ठिकाणी येऊन तुम्ही कुठल्या मठामध्ये बसता की नाही नाही मी महाराज म्हणून नाही नाही असं आहे की एखादं पद किंवा मी मला लावू इच्छित नाही म्हणजे मी एक वारकरी आहे वारकरी आहे अच्छा पंढरपूरचा वारकरी आहे मी विठ्ठल भक्त आहे आणि मला मला वाटतं की मी एक संताच्या चरणाची धूळ आहे त्यामुळं त्याच्या पलीकडं मी काय त्याच्या पलीकडे काही नाही संतांचे विचार घेऊन जागणार एक सामान्य साधक आहे माझा काही कुठला मठ नाही काय नाही तसं काहीही नाही एक सामान्य आयुष्य जगणार नक्कीच तुम्ही जेव्हा समाजामध्ये जाता तेव्हा समाजा समाजासमोर म्हणजे नेमकं कसं प्रबोधन मग समाजामध्ये काय बुद्ध वगैरे त्यांना सांगता काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगता काय आणखी काही सांगता समाज प्रबोध प्रबोधन हा जो विषय आहे हा तुम्ही एक आहे की जर आपण कुणाला बौद्ध सांगितलं किंवा तर ते फार उच्च पातळी होईल आपल्या अध्यात्माची किंवा आपल्या कोणत्याही गौतम बुद्ध असतील किंवा जे कोणी तत्वित्य असतील आपला सगळ्यात मोठा आज सध्याच्या घडीचा हा दोष आहे की आपण डायरेक्ट उच्च विचार अभ्यास करतो आणि आपल्याला वाटतं आपण तिथे आहोत आणि त्यामुळं जर आपण उच्च विचार सांगितले लोकांनी ऐकले तरी अनुकरण करणं फार अवघड होतं गौतम बुद्ध समजण्यासाठी आपल्याला आधी शांती दया प्रेम करुणा अहिंसा प्रत्येकाच्या या गोष्टीचा आपल्याला सुरुवातीला पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी आणि त्यानंतर मग एक विधीही परमात्मा पाहणे की ज्याला कसलंही रूप नाही त्याची पूजाही न करणे मूर्तीपूजेत मग कुठंतरी आपण गौतम बुद्धाचे विचार सांगू शकतो हा बौद्ध मत संकेत हा फार मोठा आहे आणि तो ज्यावेळेस जगाला कळेल त्यावेळेस जगाला शांतता कळली जगाला कळलं पण भारताला कळलं नाही कारण भगवान गौतम बुद्धाला जगाने स्वीकार केलेला आहे जवळपास सतरा वीस देशामध्ये भगवान गौतम मानतात पण भारतात बुद्धाने जन्म घेतला इथे बुद्धाला बुद्ध बुद्ध कळतो सगळ्यांना कळतो जो माणूस ज्याला समोरच्याला जर काटा टोचला तर ज्याला करुणा निर्माण होती त्याला बौद्ध कळलेलंच आहे बौद्ध कळणं म्हणजे बौद्ध फक्त मी बौद्ध आहे हा फार संकुचित विचार कारण का तर मी नावाने बौद्ध होऊ शकतो पण कृतीने शकत आणि मला कृतीने बौद्ध व्हायचंय मला कृतीने भगवान परमात्मा श्रीकृष्ण व्हायचंय मला भगवान विठ्ठलही व्हायचंय आणि जे जे जगातले प्रत्येक धर्माचा आपण जर सगळा सार काढला तर शेवट मानवी समाजाला प्राण्यांना या शर ईश्वर किंवा नश्वर हे ज्या काही या पृथ्वीवर गोष्टी आहेत यांना समतोल वागणे बिलकुल समतोल वागणे हाच एक सहार आहे पण आपण बघू शकतो की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा एकोणीसशे एक छप्पनचा जो काळ होता दलितांना मंदिरात येण्याचा म्हणाई करत होते जे विठ्ठलाचं जे मंदिर आहे पंढरपूरचं त्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश नव्हता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रवेशासाठी संघर्ष करावा लागला काळाराम उपोषण करावं लागलं काळाराम मंदिरासाठी म्हणजे आजचाच दिवस तो एक मार्च आ, त्या दिवशी ही परिस्थिती तिथे होती मग अशा वेळेस तेव्हा तेव्हाचे जे लोक होते त्या मनोवादी वृत्तीचे हो। लोक त्या लोकांना म्हणजे तेव्हा समजलं नाही की मग समतोल विचार सगळ्यांचेच आहे सगळ्या धर्माचे आहे नाही आता तुम्ही म्हणता हे बरोबर आहे पण आपण त्या एकोणीसशे छप्पनच्या आधी जर बाराव्या शतकात गेलो तर चोखोबा आमच्यासाठी शिरसावंत आहे अनेक सावता बाबा त्यांना आम्ही अजूनही म्हणजे कोणते जे संत परंपरा आहे संत तुकाराम आहे एक एक संत परंपरा ही काय अशी नाही की एक विशिष्ट त्यात जातच नाही तो वैष्णव आहे तो वैष्णव आहे त्यात माळी आहे सर्व समाज आहे नरहरी सोनार आहेत आमचे चोखोबा आहेत आणि आजही आम्ही चोखोबाचे अभंग चोखोबा बिलकुल चोखोबांना नमन केल्याशिवाय मान एवढा आहे आज आमचा मान एवढा आहे वारकरी संप्रदायामध्ये की पंढरपूरला जाणारा प्रत्येक वारकरी बघा प्रत्येक वारकरी आधी चोखोबांचं दर्शन घेतलं हा त्यांचं स्थान आहे म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात चौकोबापासून होते महाराज त्यामुळं अशा गोष्टी येत राहणार बघा काळ बदलत जात आहे काळ बदलत जाईल कधीतरी हे विचार येईल ज्या वेळेस आपण अनुकरण करायला सुरुवात करून नाही म्हणे की नाही नाही हे बंदा हे ये बहुत अच्छा आहे बौद्ध आहे हे नाही नाही हे हिंदू आहे बहुत अच्छा बंदा आहे हे आहे आपल्याला की प्रत्येकाने संविधाना म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथमच म्हटलंय की मी प्रथम भारतीय आणि अंततही भारतीय पण आता जे काही जे आहे म्हणजे मानसिक संकुचित मानसिकचे जे जे लोक आहे आजही धर्माला धरूनच एकदम राहतात काय होतं ही खिचडी आहे या खिचडीत सगळे पदार्थ असणार आहे तुम्ही जर ती खिचडी समजा सगळेच जर चांगले झाले तर मग तुम्हाला आम्हाला चर्चा करायला विषय काय राहणार आपल्याला चांगलं कधी बनता येतं ज्यावेळेस कोणतरी वाईट असतं आपल्याला एवढा सुंदर विचार केला विचार दिलेला आहे की जग अवघे देव सारे उपदेशाची ठेव एखादा वाईट असला दारू दारुपीत असला तर आपण त्याच्याकडूनही उपदेश चांगला शिकू शकतो की हा असं करायचं नाही त्याने लिव्हर खराब होत कुटुंबाचं वाताहत होते एखादा बुडत असला आणि त्यानं जर सांगितलं की या ठिकाणी पाण्याचा भवरा आहे आणि मी बुडतोय पण कोणी येऊ नको तर त्या बुडणाऱ्याचा उपदेश मानणारा जो संप्रदाय आहे किंवा जो लोक आहेत ते आपल्या महाराष्ट्रात आपल्या भारतात आहेत त्यामुळं आपण सहिष्णुता आपल्यात असणं हे सगळ्यात मोठा गुण आहे कुणीही असो कोणतंही तत्वज्ञान असो आणि अगदी आहे आपण नाही शोधलं तर आपल्याला नाही दिसणार आपण जर आतापासून असं शोधलं की चला आपण पाहू की किती कट्टर लोक आहेत तर आपल्याला ठिकठिकाणी कट्टर लोक दिसतील आणि आपण जर आज ठरवलं की आपल्याला ठीक आहे आपल्याला चांगली लोक शोधायचे तर मी तुम्हाला अगदी छातीटोकपणे सांगतो की कोणत्याही धर्मात कोणत्याही पंथात आणि कोणत्याही जातीत चांगली लोक सापडतील आणि निश्चित सापडतील एक तुम्हाला पुन्हा एक किस्सा सांगतो की म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमाबाई पंढरपूरला जाण्याचा दा हट्ट धरत होते पण तिथे आपल्या जातीला परवानगी नव्हती बाबासाहेबांनी म्हटलं होतं की रामू तुझ्यासाठी मी तुझी पंढरी नागपुरात म्हणजे घडवणार आहे आणि इथे पंढरी बघत आहे त्या पंढरी त्या पंढरी तुम्ही दर्शन घेतला म्हणजे पंढरीचे वारकरी येते आणि आंबेडकरांच्या पंढरीचं दर्शन घेतात यावेळेस तुम्हाला म्हणजे नेमकं कसं असं वाटतं मला आता ही माहिती नवीन आहे परंतु माझ्या अंगावर आता रोमांच आलं रोमांच कारण जी पंढरपूर जे आमचं स्थान आहे ते जर इथं असेल तर निश्चितपणे त्यासारखा आनंद दसरा तुम्ही चौदा ऑक्टोबरला कधी आले का दसऱ्याच्या वेळेस एक स्वप्न होतं माझं मी पुण्याला ज्यावेळेस सर्व्हिस करत होतो त्यावेळेस मी ज्या घरी राहत होतो ज्या माईने मला सांभाळलं मुलासारखं ते बौद्ध होते आणि तेथील एक आजी होती जी अशिक्षित होती परंतु ती चौदा ऑक्टोबरला इथे यायची नागपूरला आणि मी पाच ते सहा वर्ष तिथं राहिलो त्या घरी एवढं प्रेम मला त्या घराने दिलं की आ, मी म्हणतो की आई सोडून त्या माऊलीने मला प्रेम दिलं घोडके नावाची होते ते पुण्यातले आणि ती जी आजी होती ती दरवर्षी अगदी तिची लगबग चालायची चौदा ऑक्टोबरच्या आधी दहाशा रेल्वेने जायची इथे यायची दर्शन घ्यायची माघारी यायची आणि मग ते त्यावेळेस अट्रॅक्शन होत हा दोन हजार एक ते दोन हजार च्या दरम्यानचा कालावंड माझ्या आयुष्यातला आणि त्यावेळेस मला वाटायचं कि वो कशी असेल दक्षाभूमी काय पाहायचं आणि आज अचानक तो योग आला आणि त्यामुळं आज मी अतिशय उत्साहाने आलो आणि खरंच या पंढरीचं मी दर्शन घेतो आता फार बरं वाटलं मला तुम्ही जस हिंदू संस्कृती मधूनच मोडता तुम्ही मानता कोण आला मग म्हणजे आता प्रत्येक धर्मामध्ये आपले श्रद्धास्थान राहतात आता हा प्रश्न कसा आहे की आपण छोटा म्हणून घेतला छोट म्हणून तर आम्ही विठ्ठलाला मारतो आणि ऐका आणि जर आपण समजा थोडेस आपलं विचार जर समजा थोडे ब्रॉड केले मोठे केले तर आपण प्रत्येकात विठ्ठल पाहायचंय आपण बाबासाहेब आंबेडकरांमध्ये विठ्ठल आंबेडकरांमध्ये विठ्ठल पाहू शकतो गौतम बुद्धांमध्ये मध्ये आपल्याला विठ्ठल दिसू शकतो जर मी एका ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला सांगतो की असं आहे भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आला होता आपल्या प्रश्नाच्या अनुषंगाने एकच श्लोक फक्त सांगतो की अर्जुनाचा प्रश्न आहे की देवा मी तुला कशात पाहू हाच प्रश्न आहे तुमचा त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात की मन मना भव मध बघतो मद्याजीबा नमस्कार म्हणजे तू फक्त मलाच नमस्कार कर आणि माझ्याकडेच पा परंतु ज्ञानेश्वरीमध्ये याचं फार सुंदर चिंतन आहे की आ, हा झाला जर आपण जर असंच केलं तर हा कट्टरवाद होईल म्हणून त्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी संत ज्ञानेश्वरांनी फार सुंदर वया वापरलेले आहेत त्या वाव्या मी सांगतो मना हे मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी आणि सर्वत्र नमस्कारी मज एका आपल्याला सर्वत्र नमस्कार करायचा आहे आणि आपला आराध्य त्यात आहे आपण जर असं पाहत गेलो ना की अ माझ हेच आहे हीच मूर्ती आहे तर आपण ते फार आदमस्थान आहे फार छोट आहे आपल्याला प्रत्येकामध्ये ते पाहायचंय अगदी एकाच माणसामध्ये आपण दुष्टही पाहू शकतो आणि चांगलाही पाहू शकतो ते आता तुम्ही दीक्षाभूमीच्या परिसरात आलेले आहे तुम्ही फिरलेच फिरले का तुम्ही काय बघितले बघितलं आता इथे तुम्हाला एक आणखी एक विशेष वस्तू मी तुम्हाला ते दाखवतो आणि ते सुद्धा तुम्ही जा आणि त्याचे सुद्धा तुम्ही दर्शन घ्या ते म्हणजे अशी ज्यावेळेस वेळेस इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती त्यावेळेस इथे बौद्ध जे अनुयायी आले होते पाच लाखाच्या वर त्या पाच लाखाच्या अनुयायांना त्यांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या आणि त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये पहिली प्रतिज्ञा होती कि मी राम श्रीकृष्ण यांना देव मानणार नाही आणि त्यांची उपासना करणार नाही तुम्हाला मान्य आहे हो मान्य आहे मला ते तर भगवान श्रीकृष्णांना मान्य आहे कारण ज्या वेळेस आपण प्रश्न येतो की बाबा ठीक आहे तर मग तू मला प्रसन्न होशील का अशा प्रतिज्ञा काही लोकांनी दिल्लीमध्ये घेतल्या तर त्यांच्यावर खूप मोठा बबा आला मंत्री पदापासून त्यांना माहीत नसेल माहित नसेल मी भगवद्गीतेतलं थोडं चिंतन सांगतो या संदर्भात की त्यांना कदाचित हे चिंतन माहीत नसेल की ज्यावेळेस की की मला तुला मानायचं नाही परंतु तरीही तू मला खुश असशील का माझ्यावर हा प्रश्न आहे अर्जुनाचा त्याचं फार सुंदर उत्तर आहे भगवद्गीतेमध्ये की ठीक आहे मला मांडलं नाही तरी चालेल परंतु तू तत्व मात्र जगाला समतोल अशी वापर म्हणजे बिलकुल जर तू कशात आसक्ती ठेवली नाही एक चांगला माणूस झालास तर मला मांडलं नाही तरी काही हरकत नाही त्याने तुझं काही बिघडणार नाही कदाचित आपण भगवद्गीता त्यांनी नीट वाचली नसेल त्यामुळं ते असं म्हणत असतील कारण भगवान परमात्मा स्वतः भगवान श्रीकृष्ण सांगतात की आ, मला मानण्याची जर तू तु, तु, तुला गरज वाटत नसेल तर ठीक आहे तू मानू नको परंतु तू जी प्रेम आहे दया आहे शांती आहे करुणा आहे जे जगाला समर्पक आहे जगण्यासाठी समर्पक आहे आणि जगाला पोषक आहे पूरक आहे ते तर तू जगशील आणि ते जागला तरी तुला मला मानण्याची गरज नाही हे तत्वज्ञान आहे आपण तत्वज्ञान कट्टरवादाकडे घेऊन चाललोतात कारण का तर ज्यावेळेस आपल्याला सगळं तत्वज्ञान घ्यावं लागतं त्यावेळेस अनुकरण करावं लागतं बिलकुल आता एक दुसरी पण संकल्पना या आपल्या देशामध्ये उठत आलेली आहे की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे कारण अफाट जो हा भगवान गौतम बुद्धाचे विचार आहे हे इतरही देशानं स्वीकारले असताना आपल्या देशातून ही एक सुद्धा मागणी उठत आहे या या मागणीकडे तुम्ही कशी बघता असं आहे की हिंदू राष्ट्र किंवा कोणतंही धर्माने राष्ट्र आम्ही मगाशी एका ठिकाणी बोललो हा कट्टरवाद होईल बिलकुल म्हणजे जे ज्या लोकांनी धर्म धर्म म्हणून देश स्वीकारला किंवा ज्या देशानं धर्म स्वीकारला एक एखाद्या देशानं धर्म कारण धर्म तर आपण स्वीकारतो हा कधी धर्म स्वीकारतो देश हा कधी धर्म स्वीकार आणि ज्या देशाने धर्म स्वीकारला त्यांची आजची परिस्थिती काय हो कारण धर्म स्वीकारला की कट्टरवाद आला कट्टरवाद आला सहिष्णुता आली आपल्यामध्ये घटनेचे शिल्पकार महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सहिष्णुतेचा विचार दिला तो आ, आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे तुम्ही आम्ही कोणत्याही आणि आहे आजही परिस्थिती खेड्यापाड्यांनी आहे की तुम्ही आम्ही कोणत्या जाती धर्माच्या याला विशेष महत्त्व नाही आपण समरूप वागणं सहयोगानं वागणं सर्वांनी एकत्र एकसंधपणे पुढं जाणं आणि त्यामुळे शांतता मनानेच प्रस्थापित होते त्यामुळे अशा संकल्पना छोट्या आहेत आपण मोठ्या करतो चर्चा करून बिलकुल नक्कीच तुमच्या बोलण्यावरून असं वाटते का तुम्ही खरोखर बुद्ध आणि आंबेडकर वादी सुद्धा तुम्ही मराठवाड्यामध्ये सुद्धा फिरत असाल आणि अशा वेळेस एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जयभीम सुद्धा घेत असाल म्हणजे असाल निश्चित तर अशा वेळेस तुम्हाला तिथल्या तुमच्या समाजाचा काही त्रास होतो का मग तुम्ही जयभीम का घेता बाबा किंवा ह्याचे विचार का सांगता समाजामुळे अशा वेळेस तुम्हाला तुमच्या त्या समुदायामधून काही त्रास होतो असा आहे की मी अजूनही तुम्हाला सांगतो की आ, हा बुद्ध विचार किंवा आंबेडकरांचा विचार आ, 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 हा भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे की आत्मजयाच्या विषयी जीव जैसा निराभला अशी त्याचा कर् म्हणजे एखाद्या जो कर्मफळाचा त्याग हा कोणत्याही कारण तर त्या संदर्भात ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात की जसं एखाद्या मुलीविषयी बाप निराबल्याशी असतो तसा कर्माविषयी तुला नाही ना कुणाला अर्पण करायचं देवाला तर निराभिलिषी राह त्याच्याविषयी अभिलाषा बाळगू होतो त्यामुळं हा विचार नाहीच आहे आपण पूर्ण कट्टरवादी होत चाललो मी हेच सांगतोय तुम्हाला की आपण कट्टरवादी कट्टर कट्टर होत आणि आपल्याला आधार आहे धर्माविषयी कट्टर आपण काय करतो की आपण आता ठरवलंय की असच राहायचं आणि त्याचं आपण एक समर्थन करायला लागलो आपला प्रॉब्लेम काय झालाय आपला प्रॉब्लेम जर समजा आता महापुरुष हे जर पाहत असतील तर ते रडत कारण आपला प्रॉब्लेम हा झाला की त्यांचे फार उच्च विचार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मीही फार अभ्यास केलेला आहे त्यांच्या लहानपणापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कट्टरवादी नव्हते बिलकुलच नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यामुळे त्यांचं नाव घ्यायला आम्हाला काही आढळलं की सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु जे होते, होते। आ, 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 ते हिंदू ओबीसीच होते कबीर भगवान गौतम बुद्ध फुले त्यांनी अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी ओव्या सुद्धा वापरलेल्या आहेत माऊलींच्या पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्याची इतर समाज अजूनही धजावत आहे फोटो लावत नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्वीकारायला तयार नाही काय अशा वेळेस अशा तुम्ही लोकांना काय सांगा काय असं आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या मी मागाशी तेच सांगितलं तुम्हाला की आपण कुणाचे फोटो लावतो त्यापेक्षा आपण त्याचे समजा मी माझ्या घरात बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला म्हणून मी आंबेडकरांचे विचार मात्र करत नाही त्या ठिकाणी त्याच्यावर चालत नाही मी भ्रष्टाचारी आहे मी माझी नजर चांगली नाही आहे मी आणि जर तशा संदर्भात मी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे करत असेल तर तो आपल्या हृदयात ते पाहिजेत आणि विचारांनी त्यांच्या ग्रहणीय संपदा विचार आहे आणि पुतळे तेवढेच महत्वाचे कारण येणारे जो काळ आहे शंभर दीडशे दोन हजार वर्षापर्यंत त्या काळापर्यंत एक विचार माझा विचार त्यापाशी थोडा भिन्न आहे मी पुतळ्यापेक्षा विचाराला महत्त्वाचं विचार त्यांची ग्रंथसंपदा जी आहे ती ग्रंथसंपदाचे फोटो लागले पाहिजेत पुतळ्यांच्या फोटोने आता सध्या अज्ञान वाढत चालले त्यांच्या लिखाणाचे त्यांच्या आत्मचरित्राचे त्यांच्या साहित्याचे त्यांच्या अनुभवाचे फोटो लागले पाहिजेत महापुरुषांच्या फोटोनं जे महापुरुष फोटो असतील ते मी म्हणत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांची कुणी असेल त्यांचे विचार जे आहेत त्या विचारांचे फोटो लागले पाहिजेत त्यांची जी पत्र आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची जी पत्र आहेत ती घराघरात लागली पाहिजे